मामानं गावाला त्यागलं, घराचा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
ए गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
ए हातात काठी घोंगडी पाटी धनगर बता, हातात काठी घोंगडी पाटी धनगर बता, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा,
माझ्या मामाचा फेटा, माझ्या मामाचा फेटा.
ए गड्या हो, घेतली हातात काठी आणि मामा जगाच्या कल्याणासाठी अहोरात्र झटत राहिले गड्या हो. पुन्हा नाही कधी अक्कोळला गेले, पुन्हा नाही कधी घरा गेले. कारण आता आपल्याला चरणाकडे जायचं नाही, पण चरणाच्या भावार्थानं पुढे जाऊया. त्याचसाठी गोरगरिबांच्या उद्धारासाठी पहिल्या चरणाप्रमाणे मामानं उद्धारासाठी, दीनजनाच्या उद्धारासाठी अवतार घेतला आणि ते आठ त्या प्रपंचानंतर मामा जगाचे झाल्या. कारण मामा ब्रह्ममूर्ती होते, ब्रह्ममूर्ती संततेची देव देवतेची संत निमित्त
त्याची संत निमित्त प्रतिमा.
निमित्त त्या प्रतिमा.
अवतार कार्यासाठी मामा आले होते ना, अवताराला सुरुवात झाली अवतार कार्याला गड्या हो. ए अवतार करत कार्य करत असताना अनेक गोष्टी घडल्या, अनेक गोष्टी घडल्या. जास्त मी प्रसंगात जाणार नाही कारण 15 मिनिट वेळ आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगून जातो. मामा 66 पूर्वीचे मामा आणि 66 नंतरचे मामा, तत्वस्पर्शाचे मामा आणि परिस्पर्शाचे मामा. ए आत्ताचे जे मामा आहेत ते परिस्पर्शाचे आहेत. जिथं जिथं मामा जावे तिथं परिसाचं सोनं करावं अशी आजची जागा आहे गड्या हो. 1994-95चा काळ आहे. मामा त्याही काळी तेच करायचे, आजही तेच करतात. त्या काळी करताना दिसायचे, आज फक्त तत्वदृष्टीनं दिसतील गड्या हो. त्यावेळेस चर्मदृष्टीनं दिसायचं, डोळ्यानं दिसायचं. मामा असा चमत्कार करतात, असे कार्य करतात. आत्ताही तीच कार्य करतात, फक्त आता तत्वदृष्टीनं बघायला शिकलं पाहिजे गड्या हो. 66 नंतरचा, 66 पूर्वीचं जाऊ द्या, अलीकडे 1994-95च्या कालावधीमध्ये या. मिरज म्हैसाळ जवळचं डॉक्टर कुटुंब आहे कुर्णे नावाचं गड्या हो. अलीकडची गोष्ट एक 20 वर्षापूर्वीची.
मिरज म्हैसाळमध्ये एका घरात 3 डॉक्टर आहेत आणि एक शेतकरी भाऊ आहे. 4 भावातले 3 डॉक्टर आहेत. MD आहे कुणी, MBBS आहे कुणी. आरोग्याचं दवाखाना असणारं सगळं ते घर आहे. ए त्यातला एक शेतकरी आहे गड्या हो. आणि मामाचा तळ नेमका म्हैसाळला आहे. मामाचा तळ नेमका म्हैसाळला आहे. सोबत गोविंद दत्तू पाटील गुरुजी आहेत, रिटायर झालेले गुरुजी सोबत त्या तळावर आहेत. आणि त्या कुटुंबामध्ये 3 डॉक्टर, एक शेतकरी आहे. आणि नेमका शेतकऱ्याच्या मुलाला ब्रेन ट्युमर आहे. डॉक्टरांच्या सगळ्या तपासण्या झाल्या आणि सिद्ध झालं की ब्रेन ट्युमर आहे, ऑपरेशन करावं लागल, नशीब असेल तर बाळ जगल. कारण 3 डॉक्टर घरात आहेत, चौथा शेतकरी आहे आणि त्याच्या मुलाला ब्रेन ट्युमर आहे गड्या हो. झालं ऑपरेशन करायचं फिक्स झालं, सगळ्या प्रकारच्या तपासण्या झालं, MRI झालं, CT scan झालं, 2D DD काय जे असेल ते सगळं झालं, निष्पन्न झालं. तर ऑपरेशन करणं आहे. नेमका ऑपरेशनला न्यायची तयारी आणि मामाचा तळ म्हैसाळमध्ये यावा. ए तो शेतकरी दादा ज्याच्या मुलाला आजार आहे, ज्याच्या मुलाला आजार आहे त्याच्या शेतामध्ये बकरे आहेत माझ्या मामाची. आणि डॉक्टर भाऊ म्हणतोय, ए दादा उद्या आपल्याला जायचंय मुंबईला ऑपरेशनला बाळाच्या. मामाचा तळ आहे, मामाची बकरी आहे, मामाची मेंढी माऊली शेतात आहे. ए उद्या ऑपरेशनला जायचंय, डॉक्टरांना शेतकरी भावानं सांगावं मूल तुम्ही घेऊन जायचं, माझ्या मामाची लेकरं इथं आलेत. आणि मामा मामाच्या लेकरासाठी स्वतःच्या लेकराकडे नाहीत गेले बर का. माझा शेतकरी दादा मामाच्या मेंढी माऊलीच्या सेवेसाठी थांबलं, मुलगा पुण्या मुंबईला नेलं ऑपरेशनला. ए माझा शेतकरी दादा त्या लेकराची काळजी घेत होता. ते जे लेकरू मेंढी माऊलीला मिळलं नाही त्याला दूध पाजत होता, त्याची काळजी घेत होता, वागरा ठोकत होता. आणि तिकडे मुंबईला पेशंट गेलेला आहे. ए अरे स्वतःचा वंशाचा दिवा तिकडे शेवटच्या घटका मोजतोय आणि शेतकरी दादा इथं माझ्या मेंढी माऊलीची सेवा करतोय. काय बी सुखदुःख नाही, ए काय बी सुखदुःख नाही, जे असेल ते होईल, पण माझा मामा इतक्या भाग्यानं माझ्या शेतामध्ये आलाय, माझी मेंढी माऊली आले, सेवेला सुरुवात आहे. तन मन धन चरण तनु मनु जीवे सर्व भावान तो शेतकरी माझ्या मामा मेंढी माऊलीची सेवा करतोय. तिकडं ऑपरेशनला घ्यायचंय, ऑपरेशनला घ्यायचंय गड्या हो. ऑपरेशनला घेत असताना सगळी तयारी झाली आणि शेवटची तपासणी करायची आणि ऑपरेशन करायचं. शेवटची तपासणी झाली, रिपोर्ट आला, ब्रेन ट्युमरच नाही.
ए कुठं ऐकू नाही रे डॉक्टरच्या घरातले. अरे जो माझ्या मामाच्या मेंढी माऊलीची लेकराप्रमाणे सेवा करत होता तो माझा मामा त्याचा लेकरू जाऊनच दिल. कसा कसा जाऊन दिल रे? फक्त हाय म्हणशीला त्याला बरं. आणि हाय कुठनं? इथनं. ज्यानं ज्यानं मामाला इथनं हाय म्हटलं त्याच्याच त्याशी मामा उभा राहिलाय गड्या हो. कितीतरी प्रसंग आठवलं. अरे कोरोना अगोदरचा 2019चा प्रसंग इथला जळगावचा रे. मामाच्या प्रत्येक पालखीवर प्रत्येक प्रसंग असतं. इथं गुरुपौर्णिमेला आलो तर इथंही कितीतरी साधकांनी प्रसंग सांगितले गड्या मामाच्या जीवनातले. कारण मामाचा अध्याय हा दुसरा आहे गड्या हो, परिस्पर्शाचा अध्याय. ज्या ज्या मातीला मामाचा परिस्पर्श झाला गड्या हो त्याला त्याला सगळ्यांना मग हो का दुराचारी विषय असं. अरे कुणी पण असू द्या, पापी असू द्या, विषयात अशक्त असू द्या, दुराचारी असू द्या, फक्त त्यानं माऊलीच्या सांगण्याप्रमाणे दुष्कृत्य तरी झाला अनुतृप्ती तीर्थी राहिला, पापी झाला तरी त्याला पश्चाताप झाला ना मामाच्या दरबारात येऊन की त्याचं कल्याण झालं. रामा बागडी नावाच्या चोराचं कल्याण केलं गड्या हो. आता वेळ नाही आपल्याला तिकडे जायचा. हो का दुराचारी विषयी आसक्त, संत कृपे त्वरित उद्धारती. चोर चोर माणूस सोडा हो गड्या. वाल्याचा वाल्मिकी करणारे सुद्धा संतच होते, पण वाल्यानं मनाव घेतलं म्हणून तस रामा बागडी नावाच्या चोराचा सुद्धा मामाचा सेवक रामा झाला. त्याचं कारण आहे फक्त मामाच्या संगतीत आला, मामाचा परिस्पर्श झाला गड्या हो, आणि चोराचं रूपांतर एका देव माणसात व्हावं. ही लीला कुणाची आहे? अरे तुमच्या आमच्या आयुष्यात सुद्धा ती लीला घडू शकते गड्या हो. फक्त त्यांचं एक आहे गड्या हो, मामाच्या दोन्ही गोष्टी आहे. मामाचा खैराचा इंगळ पण सगळ्याला माहित आहे आणि मामाचे पगार पण सगळ्याला माहित आहे.
या जुन्याच्या रानात काय बाय दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. या जुन्याच्या रानात काय बाय दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
दिसती पांढर मला बाय दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
या डोंगरावनात काय बाय चरती कोकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर.
डोंगरवनात कशी बाई चरती कोकर, चरती कोकर बाळू मामाची लेकर.
या जुन्याच्या रानात काय बाय दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
तुझ्या रानात काय बाई
दिसती दिसती पांढर बाळू मामाची मेंढर,
हो.
बाळू मामाची मेंढर.
आणि आज आपल्याला सेवा करायची मेंढी माऊलीची.
हो
आज जिथं जिथं मेंढी माऊली जाईल तिथं सगळ्यांना समजून चालायचा गड्या हो. ही मेंढी माऊली नाही, ही मेंढी माऊली नाही, माझा मामा आहे गड्या हो. ए ए फक्त हृदय देऊन करा रे गड्या हो, हृदय देऊन करा. उगाच तत्व बुद्धीनं या बुद्धीने केलं तर काही होणार नाही. मामाला एकदा हृदय द्या, सेवा करायची तरी कुठल्या रे. अरे माझे मेंढके मामा सगळे संसाराच्या नावे घालून या शून्य देवाची सेवा करतात रे.
शून्य वाढता
अरे ज्याच्या ज्याच्या भाग्यात असेल त्यानं त्यानं करूया. तुमच्या आमच्या भाग्यात तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्माला आलो, मामाच्या राज्यात जन्माला आलो, मामाच्या परिसरात जन्माला आलो, किती मोठं भाग्य आहे. आणि ज्या जगाच्या मालकाच्या परिसरात तुम्हाला आम्हाला त्या जगाच्या मालकाने जन्म घातला. आता एकच काम आहे, चांग भले रे चांग भले बाळू मामा.
बाळू मामाचं चांग भलं, चांग भलं रे चांग भलं,
बाळू मामाचं चांगलं
आ चांग भलं रे चांग भलं, बाळू मामाचं चांग भलं.
चला, ज्या जगाच्या मालकाचा एवढा वेळ हाताने आपण भजन करतो, एकदा हात वर करा आणि जगाच्या मालकाचं भजन करूया.
विठोबा रखुमाई,
पार कुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
पार कुमाई,
विठोबा रखुमाई,
पार कुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा,
पार कुमाई, पार कुमाई, पार कुमाई,
विठोबा रखुमा,
पार कुमाई,
विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा, विठोबा रखुमा.
पार कुमाई, पार कुमाई, पार कुमाई, कुमाई.
बाळू मामा माझा, मामा माझा, माझा, बाळू मामा मी मामाचा.
बाळू मामा माझा माझा माझा, बाळू मामा मी मामाचा.
ए बाळू मामा माझा, मामा माझा, माझा, बाळू मामा मी मामाचा.
बाळू मामा माझा मामा माझा माझा, बाळू मामा मी मामाचा.
राम
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज,
जगाच्या मालकाच्या दरबारामध्ये तुम्ही आम्ही मेंढी माऊलीची सेवा करण्यासाठी हात या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. खरं तर इथं काल तळ आलाय मामाचं, या पवित्र भूमीमध्ये तळ आलेला आहे. आणि गेले इथून पुढे जितके दिवस असतील तिथं तुम्ही सर्वांनी ही एक आपल्या आयुष्यात आलेली संधी आहे. सेवा करण्याची संधी फिरून फिरून येत नाही गड्या हो. कुणाच्या भाग्यात बघण्याच्या भंडाऱ्याची ताकदमध्ये भाग्य बदलण्याची ताकद आहे. अरे आज हे.